आणि वेस ते भिकारी चौक या दरम्यानचं अतिक्रमण आपण काढून घेणार आहोत.
पाणीवेस ते भिकारी चौक. तर जालना शहराची अशी समस्या आहे की अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेले आहे. सिंधी बाजार असो, फुल बाजार असो, शिवाजी पुतळा असो, गांधी चमन असो, असे प्रत्येक म मस्तगड असे प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण झालेले आहे. तर ते सुद्धा अतिक्रमण आपण काढणार आहोत का?
सर्वच प्रकारचं अतिक्रमण, सगळ्याच ठिकाणचं अतिक्रमण आपण काढणार आहोत एका एका टप्प्यात.
तर या अतिक्रमणाला पोलीस प्रशासनाचा सहभाग आहे का यात?
हो, आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य मागितलेले आहे आणि त्यांचं पण सहकार्य आम्हाला मिळतं.
मिळतं आहे का?
हो.
तर काय नाव मॅडम आपलं?
मी सुप्रिया चव्हाण, जालना महापालिकेची सहाय्यक आयुक्त.
मॅडम एक मिनिट, सिंधी बाजार, फुल बाजार, दाना बाजार इथलं अतिक्रमण कधी काढणार तुम्ही? तुम्हाला वारंवार वारंवार तुम्हाला आम्ही प्रश्न विचारले, परंतु याच्यावर तुम्ही आजपर्यंत जबाब दिला नाही. फक्त तुम्ही बाहेर बाहेरचं अतिक्रमण काढून आणि जनतेला धावता, त्याच्या मागचा प्रश्न काय?
आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये तिकडचं अतिक्रमण काढणार आहोत.
दुसरा टप्पा कधी चालू होईल तुमचा आता?
साधारणतः दहा दिवस पहिला टप्पा सुरू राहील आणि मग त्यानंतर दुसरा टप्पा सुरू होईल.
कारण की मॅडम मेन रस्ते तेच आहे, हे मेन रस्ता नंतरचे आहे, पहिला ते मेन रस्ता आहे मार्केटचा, तिकडे जायला.
नाही नाही, सर्व सर्वच ठिकाणचं अतिक्रमण काढायचं आहे. प्रायोरिटीने आपल्याला जिथे काम सुरू करायचं आहे रस्त्यांचं तिथं पहिल्यांदा आपण काढणार आहोत आणि मग बाकी ठिकाणचं काढणार आहोत.
मूळ हे पाणी पाणी वेस्टचे जे रस्ते आहे यांचं अतिक्रमण केव्हा निघणार आहे?
त्याचाच सुरू आहे आपल्याला अतिक्रमण काढायचं.
पाणी वेस्टचा मुख्य मार्ग मॅडम, रोडचा मार्ग म्हणतोय मी.
तेही काढणार आहोत आपण यानंतर.
मॅडम, पण रोडचं काम कधी चालू होणार? हे नालीचं, रोडचं ते जास्त दिवस लावायचं नाही मॅडम ते, काहून की आता तुम्ही आमचं पूर्ण खाली केलंय, तर मग तुम्ही नाही का आम्हाला ताबडतोब चालू करा, आमची हीच विनंती.
अतिक्रमण काढून झाल्यावर थांबू आता. अतिक्रमण काढून झाल्यावर आपण अ, रोडचं काम सुरू करणार.
हा, दुसरं काही नाही. मग आमचं कसं आहे, ताबडतोब चालू केलं, आमचे लेकरं खड्ड्यात पडले नाही पाहिजे.
हो हो.
आता हे बांधकाम आहे.
नाही, रोडचं काम काम लगेच सुरू होईल.
हा,
आणि मॅडम याच्या खाली नाली आहे बघा, पूर्ण मोठी नाली आहे इथून तिथून. हो, तर कसं लवकरच्या लवकर काम चालू झालं ना तर लवकरच्या लवकर.
ते लवकर काम झाले ना तर कसं आम्हाला प्रॉब्लेम नाही होत, कारण की आमच्या इथं लग्न आहे, आता लग्न आहे माझं आता चौदा तारखेला माझ्या मुली.
आणि आता कसं चौदा तारखेला लग्न आहे मॅडम आमच्या घरी.
हं.
हा, पाहुणे रावळे.
मग आता कुठं बसणार, कुठं काय करणार?
रस्त्याचं काम होईल लगेच सुरू.
हो हो, कसं आहे, आमची विनंती तीच आहे की लवकरच्या लवकर आहे का आहे मॅडम,
अतिक्रमण तुम्ही अतिक्रमण काढण्यासाठी सहकार्य करा आम्हाला.
आणि हे समोरची घाण आहे बाय, या घाणीमुळे आम्हाला ते
चालू आहे, सहकार्य करतोय का?
ते
लय अडचण आहे.
आणि हे खूप त्रास आहे बरं का.
चार महिन्यापासून नाही उचललं, ते चार महिन्यापासून
ते पण काढली जाईल आता रस्त्याचं काम करण्यात.
कसं की आम्ही लोक लय बिमार पडायलो त्याच्यामुळं.
नाही उचललं, आज तुम्ही येले म्हणून ते उचललं ट्रॅक्टरमध्ये.
हा,
हे कसं जेवणात इतके किडे आहेत मॅडम, असे पावसाळ्यात तुम्ही तर येऊ शकणार नाही, इतकं घाण आहे इथं.
चार महिन्यापासून ते घाण कधी उचलली नाही, आज उचलली तर.
नाही, तेही काढली जाईल.
पण आम्ही इतकं सहन करू करू इथून लोक आलो.
लेकरं नेहमी आजारी आहेत, आम्हाला नेहमी दवाखाने आहेत.
आम्हाला
काम जा कमी, खाणं कमी, पण ते दवाखाना जादा आहे आम्हाला.
खूप त्रास आहे आम्हाला या शेणामुळे.
हा, हे सारं झालं पाहिजे आणि तुरंत काम चालू केलं पाहिजे तुम्ही.
हा, हे कसं आम्ही तुम्हाला कॉपरेट करावं लागला.
सांगा की अतिक्रमण काढताना.
काय नाही, इथं महानगरपालिकेचा पाणीवेस ते दर्गा वेसपर्यंत जे अतिक्रमण काढण्याचं का त्यांचं क- चालू आहे प्रक्रिया, त्यात एका इसमानं अ, इथं अडथळा आणण्याचा प्रयत्न केला होता. ते चांगल्या पद्धतीने पोलीस प्रशासनाचा हस्तक्षेप होऊन ते अडथळा त्या त्याला समजावून अ, त्याला काढण्यात आलं आणि पूर्ण अ, काम सुरू झालेलं आहे. आणि चांगल्या पद्धतीने महानगरपालिका जे लय दिवसांनी हे प्रश्न व- प्रलंबित होतं या रस्त्याचं, या जा या पूर्ण रहिवाशांचा जे अ, अस्वच्छ स्वच्छ अस्वच्छतेमुळे जे त्यांचा जे आरोग्याला धोका झालता, ते आज एक, अ, चांगल्या पद्धतीने हे का- रस्त्याचं काम सुरू होण्याची सुरुवात झालेली आहे या अतिक्रमण काढण्याचं.
काय नाव आपलं?
मी शिवराज नारियलवाले.